महसूल विभागाच्या आदेशानुसार घरकुल लाभार्थींना प्रत्येकी 5 ब्रास तर अन्य बांधकामासाठी 1300 रुपये ब्रासप्रमाणे महिन्यातून एकदा 10 ब्रास मिळणार आहेत. यातून वाळूचा अवैध उपसा, वाळू चोरी आणि त्यातून होणारे गुन्हे थांबतील अशी आशा आहे. सध्या जिल्ह्यातील खानापूर, कुडल, देवी कवठे, तालुका अक्कलकोट, मिरी, ताडोर, मोहोळ, मंगळवेढा, बाळगी, भंडारकवठे, लवंगी, तालुका दक्षिण सोलापूर, माळेगाव, आलेगाव, ठाकळे हे गार अकोले, तालुका माढा आणि पंढरपूर तालुक्यातील आव्हे व नांदोरे या ठिकाणी सुमारे 1.75 लाख ब्रास वाळू उपलब्ध आहे. मात्र शासनाचे वाळू धोरण अजून अंतिम न झाल्याने त्या ठेक्यांचे लिलाव होऊ शकलेले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील जवळपास 60,000 घरकुल लाभार्थींना शासनाचे वाळू धोरण अंतिम होण्याची वाट पाहावी लागणार आहे. दुसरीकडे अन्य बांधकाम धारकांनाही प्रतीक्षा करावी लागणार आहे. तुर्तास बठाण, तालुका मंगळवेढा येथील वाळू ठेक्यावर उपलब्ध वाळूसाठी जिल्ह्यातील लोक ऑनलाईन नोंदणी करून वाळूची मागणी करू शकतात. वाळूच्या उपलब्धतेनुसार त्यांना वाळू मिळणार आहे. घरकुल लाभार्थींना 5 ब्रास वाळू मोफत मिळणार आहे, तर इतरांना महिन्यातून एकदा 10 ब्रास वाळू सवलतीच्या दरात मिळणार आहे. त्यासाठी शासनाच्या महाखनिज ॲपवर नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी मिळकत उतारा, लाभार्थींचे आधार कार्ड, बांधकामाचे लोकेशन निवडून प्राथमिक नोंदणी करावी लागेल आणि वाळूचा स्टॉक उपलब्ध असल्यावर वाळू मागणीची स्वतंत्र नोंदणी करावी लागणार आहे. वाळू ठेक्याची प्रति ब्रास किंमत 137 रुपये, 600 रुपये रॉयल्टी, 10% DM, जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी, सॉफ्टवेअर कंपनीचे चार्जेस असे मिळून साधारणतः 1250 ते 1300 रुपयांपर्यंत प्रति ब्रास वाळू मिळणार आहे.